Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना Sangava एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.
Sangava news मध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या अ, समोर, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या समोर आहोत. एका महिलेवरती अन्याय झालेला आहे, जो काही अत्याचार झालेला आहे, कौटुंबिक हिंसाचार झालेला आहे. त्या संदर्भात त्या महिला पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये संबंधित अधिकाऱ्यांना भेट देण्यासाठी आले होते. नेमकं त्या अ, महिलेचं आणि त्यांच्या मिस्टरांचं म्हणणं काय आहे हे जाणून घेऊयात.
पल्लवी राहुल देशपांडे.
नेमकं काय आणि कशा स्वरूपाची आपली तक्रार आहे आज?
सासू सा- दीर आणि सासू सासरे दीर आणि यांनी मला जातीवाचक शिवीगाळ करून मला मारहाण करून मला घराच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न केला त्यांनी.
नेमकं किती वर्षापासून आपला हा छळ चालू आहे?
गेले चार वर्ष दोन हजार बावीस पासून चालू आहे.
याच्या अगोदर आपण कुठल्या पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली?
भोसरी पोलीस चौक आणि आयुक्त पोलीस चिंचवडमध्ये.
आपल्याला काय याच्यातून दिसलं, कारवाई केली?
काहीच नाही, काय अजून पण अन्याय दिला, अजून पण त्रास चालूच आहे आणि कुणीच नाही मला न्याय दिलेला नाही अजून.
त्रास म्हणजे नेमकं तुमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला कशा स्वरूपाचा त्रास आहे हा?
मला सतत जातीवाचक शि- शिवीगाळ करून माझ्या घरातलं लाईट, पाणी, टॉयलेट सगळे कट गेले. मी चार वर्ष झाले हा त्रास सहन करते आणि घरामध्ये टॉयलेटचे पाईप चार वेळा माझे कट केले होते. मी उघड्यावरती र- उघड्यावरती मी आंघोळ करत तरी पण ह्या लोकांनी मला न्याय दिलेला नाहीये.
तुम्ही तक्रार केली होती का?
वेळोवेळी तक्रार केली आम्ही, पण आम्हाला कोणी असं काय केलं नाही.
कोण आहे ते त्रास देणारे तुम्हाला?
माझा भाऊ, आई आणि वडील.
दीर, सासू सासरे आम्ही जाऊ.
तुमचा हक्क आहे ना त्याच्यामध्ये?
हो.
हो, आम्ही एकत्रितपणे म्हणजे एकत्रितपणे सगळ्यांनी मिळून घराचे बांधकाम वगैरे काय केलेलं आहे.
काय कारण हे उद्भवण्याचं काय कारण, भांडण होण्याचं काय कारण?
ते काय
जातीवरनं मी बहुधा आहे आणि ते ब्राह्मण देश ब्राह्मण कास्टचे आहेत. तो मारा मागायची आई आमच्या घरामध्ये तू राहू शकत नाही, तुझा काही अधिकार नाहीये म्हणून मला सतत शिवीगाळ करून मला माझ्या घरातून मला पूर्ण म्हणजे माझ्या पूर्ण म्हणजे कॉलनीमध्ये मला पण सगळीकडे त्यांनी सांगितलं की मारा मागायच्या हिला कोणी मदत करायचं नाही म्हणून.
हे जे जातीवाचक तुम्हाला शिवीगाळ केली तेव्हा किती लोक होते आजूबाजूला?
तुमची इंटरकास्ट आहे का?
बरेच लोक होते. सगळ्यांना विषयी ह्या कॉलनीमध्ये, संतकृपा कॉलनीमध्ये सगळ्यांना ह्या विषयी माहिती आहे.
त्यांचे काय नाव आहे तर?
शिवाजी गोरे.
सा- कुणाचं नाव आहे शिवाजी गोरे?
आमच्या शेजारी राहतात ते.
नाही नाही नाही, तुमच्या कुटुंबातले नाव, तुम्हाला त्रास देणाऱ्यांची नाव काय?
ज्यांनी अन्याय केला त्यांची नाव सांगा.
निलेश लक्ष्मण देशपांडे,
आणखी
कल्पना राहुल लक्ष्मण देशपांडे, लक्ष्मण बाळकृष्ण देशपांडे आणि नय नयन निलेश देशपांडे.
अजून कोण आहे?
तुम्हाला किती मुलं मुली?
मला एक मुलगा आहे चौदा वर्षाचा,
ताई, तुमचं पूर्ण नाव
पल्लवी राहुल देशपांडे.
आणि सर तुमचं नाव पूर्ण?
राहुल लक्ष्मण देशपांडे.
तर अजून काय बोलायचं तुम्हाला याविषयी?
नाही, काय नाही, आम्हाला न्याय मिळावा एवढंच आमचं म्हणणं आहे.
अन्याय होतोय कशामुळे? पण अन्याय होतोय कशा
आम्ही चार वर्ष झाले.
जात जात जातीवरनं शिवीगाळ करतात सतत.
अन्याय होतोय कशामुळे?
हा, आतापर्यंत बांधकाम करेपर्यंत त्यांना तसं काही विचारलं नाही कोणत्या जातीची आहे काय. बांधकाम वगैरे झालं, त्यांनी फक्त पैशाचा हिशोब विचारला की बाबा पैसे तुम्ही देत नाही काय नाही. ते म्हणजे तू बोलायचं तुझा काय संबंध, कोण मारा मागाची आहे तू, तर काय आमच्या इथे तू राहायचं नाही काय नाही. हम्म.
तुमच्या समोर शिवाय दिला त्यांना?
हो, मी स्वतः होतो समोर तिथं. मग मी बाहेर बाल बाल्कनीमध्ये अशी आंघोळ वगैरे तिला पाणी घेतो, साडी वगैरे बांधून अशी आंघोळ घातली, टॉयलेट कट केलं.
भोसरीत कुठे राह- राहिला ते?
संत कृपा कॉलनी, आदर्श नगर, मोशी.
पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला का त्यांच्यावर?
घेतला. प्रत्येक वेळेस त्यांनी येऊन पोलीस चौकीला माफी पण मागितली की ती आमची सून आहे, आमचा मुलगा आहे, आम्ही लाईट पाणी वगैरे त्याला देतो.
नाही नाही हा जातीवाचक शिवीगाळ हा अॅट्रॉसिटी अंतर्गत येणारा गुन्हा आहे. अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल केलाय का?
केला होता आम्ही.
नाही केला होता, आम्ही केला होता, पण त्यांनी कुणी कुणी ऍक्सेप्ट केलाच नाही तो.
हा, पण त्यांनी माफी मागितली त्याची, प्रत्येक वेळेस लाईट पाणी देतो, सर्व मान्य केलं. आणि आतापर्यंत चार वर्ष झाली, अजून त्यांनी कशाचंच काही केलेलं नाही आमचं.
आता तुमची इच्छा काय, पोलिसांनी अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपींना अटक करावी असं वाटतंय का?
हो हो हो,
हो,
बोला ना ते पोलीस
आम्हाला न्याय मिळायला पाहिजे त्यांना, म्हणजे त्यांच्या केलेल्या चुकीची त्यांना शिक्षाही मिळायलाच पाहिजे.
कुठल्या कायद्याअंतर्गत झालं पाहिजे?
कारण हा कायद्याअंतर्गत.
अॅट्रॉसिटी गुन्ह्याच्या दाखल अंतर्गत त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
हा, कारण ते म्हणले महारामांगाच्या अशा हिशोबाने त्यांनी लाईट पाणी कट केलं, त्यांनी हिशोबाला काय घेतलं नाही काय नाही.
सासरे म्हणतात की कुठली मारामांगाची आली ही रान आमच्या घरात अवदस आली. सासू सासू पण तशी शिव्यागाळ करते.
तुमचं माहेर कुठले?
माझं तळेगाव आहे माहेर.
काही तुमचं लग्न होऊन
किती साली लग्न झालं?
दोन हजार नऊ मध्ये.
त्यांच्या सहमतीने झालंय ना सगळ्यांच्या?
नाही,
नाही, एक वर म्हणजे नंतर त्यांना विषय कळाला एक वर्षानंतर, पण आम्ही त्याच्यानंतर आम्ही गे- गेले एक आतापर्यंत सगळे एकत्रच होतो.
सगळेजण एकत्र होतो आतापर्यंत,
त्यांना सगळ्या एक दीड वर्षानंतर सगळ्या ऍक्सेप्ट झाल्या गोष्टी.
किती वर्ष एकत्र नांदलात तुम्ही?
दहा अकरा वर्ष एकत्र आहे,
दहा अकरा वर्ष एकत्र नांदलो आम्ही.
तोपर्यंत जातीवाचक काही कुठल्या प्रकारचे?
कधीच नाही. घराचं बांधकाम करेपर्यंत नाही,
काहीच नाही. ज्यावेळेस घरात ज्यावेळेस आम्ही घराचं घर बांधलं आम्ही एकत्र, त्यावेळेस सगळ्यांनी हिशोब मागितला. तेरा लाखाचं लोन काढलं होतं आम्ही घरावरती, पण ते पण दिराने नऊ लाख रुपये खाल्ले. मग तुम्ही म्हणलं की बाबा माझ्या घरावरती मी लोन काढलेलं आहे आणि हे जे घर आपण एकत्र बांधलंय त्याचा हप्ता पण चालू आहे घराचा, पण तुम्ही असं करा की तुम्हाला फक्त नऊ लाखाचा हिशोब द्या आणि बँकेचा हप्ता माझ्याकडे काय मागू ना, मी सगळे दागदागिने वगैरे सगळ्या गाड्या वगैरे विकून मी माझं घर बांधलेलं आहे. पण तुम्ही मला दरवेळेला असं म्हणताय की मी अशी महारामांगाची आहे, तुझं बोलण्याचं काही राईट नाही आम्हाला, आमच्या मुलांनी तुला करून आणले, आम्ही करून आणलेली नाहीये तुला, म्हणून तू महारामांगाची आहे म्हणून आम्हाला दरवेळेला सतत ही शिवीगाळ करून त्यांनी मला दरवेळेला पण मार, मला दीर पण मला मारहाणीची धमकी देतो. नाही दादा लांडग्याचं पण नाव घेतलं त्यांनी की बाबा तुला मारायला मी मारे घरी आणले ना आणि हातार वगैरे सगळे आम्ही घरात आणून ठेवलेले आहेत, तू घराच्या बाहेर नाही.
ज्यावेळेला तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेलात त्यावेळेला पोलीस प्रशासनाने तुम्हाला अं, मदत केली का?
हा
नाही.
नाही, काहीच नाही केले.
काय सांगितलं त्यांनी तुम्हाला?
नाही म्हणले आम्ही त्यांना समज दिली, त्यांना समोर घेऊन आम्ही फक्त मी म्हणलं शंभर नंबरला फोन केला, एक दोन तीन ते चार वेळा शंभर नंबरला फोन केला, त्यावेळेस आले, परत पोलीस चौकीला नेलं, ते म्हणले आम्ही सांगितलं समजावून घ्यावं तुम्ही दरवेळेला मला त्यांनी असंच सांगितलंय.
आपण पाहिलं की पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाअंतर्गत विविध पोलीस स्टेशनमध्ये कशा पद्धतीचे कौटुंबिक हिंसाचार चाललेले आहेत आणि अशा पद्धतीनं कौटुंबिक हिंसाचार चाललेले असताना देखील पोलीस सहसा सहकार्य करत नाहीत असं त्या महिलेने त्यांची व्यथा मांडलेली आहे.
अ, खऱ्या अर्थानं जातीवाचक त्यांना शिवीगाळ केलेली आहे आणि त्यांच्या कुठल्या जातीचे आहेत हे पॉइंट आउट करून प्रत्येक शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगितलेलं आहे आणि अशा पद्धतीनं त्यांना जातीवाचक शिव्या देऊन त्यांच्या नवऱ्यासमोर असेल किंवा त्यांच्या इतर कुटुंबियांसमोर असेल जातीवाचक शिव्या देऊन त्यांना बेघर करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांची मानहानी, त्यांची अ, वित्तहानी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांचं म्हणणं आहे की अॅट्रॉसिटी अंतर्गत समोरच्या अ, ज्या आरोपी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, परंतु वेळोवेळी तक्रारी देऊन देखील पोलीस स्टेशनमध्ये त्यांना आणलं आणि केवळ पोलिसांनी समज देऊन त्यांना सोडून दिलेला आहे. परंतु त्यांना अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होऊन आरोपींना अटक व्हावी अशी या ठिकाणी पीडित महिलेची मागणी आहे. Sangava न्यूज साठी विनय सोनवणे, पिंपरी चिंचवड, पुणे. Sangava न्यूज नेटवर्क केवळ बातमी देऊन गप्प बसत नाही, तर त्या बातमीचा पाठपुरावा करून शासन आणि प्रशासनाकडून लोकांच्या अडीअडचणी सोडवणे या उद्देशाने कार्य करत आहे. Sangava न्यूजच्या प्रभावानं लोकांच्या समस्या सुटतात तेव्हा लोकसेवा घडली असं समजून आमच्या प्रयत्नांना यश आलं असं म्हणता येईल. यात लोकसहभाग महत्वाचा आहे. यासाठी Sangava मित्र म्हणून तुम्हीही यात सहभागी व्हा. तुमच्या भागातील समस्या, घडामोडी, कार्यक्रमांची माहिती आणि तुम्हाला काही सांगायचं असेल तर आपला Sangava जनतेचे नोकर असलेले शासकीय अधिकारी, कर्मचारी व जनसेवक असलेले लोकप्रतिनिधी यांच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न करत राहू. Sangava मित्र म्हणून न्यूज व्हॅल्यू असलेली पुराव्यानिशी माहिती Sangava न्यूजच्या ब्याऐंशी त्रेसष्ट शून्य आठ तेहतीस एकोणतीस या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवा. Sangava मित्र म्हणून आजच या ग्रुपला जॉईन होण्यासाठी आपलं नाव आणि ठिकाण लिहून वरील क्रमांकावर हाय Sangava मित्र असं टाईप करून पाठवा. लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना Sangava एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.